म्हटलं होतं सकाळी लवकर उठायचं आणि जायचं गडाव, पण उठायचं काय झालंच नाही. मग आई साहेबांनी उठवलं आणि म्हणले, अरे आज सोमवार आहे, आज तरी गडाव जा. तसं तर मी गडावर रोजच जातो, पण आता काही कारणामुळं रोज जायचं होत नाही. मग मी आई साहेबांनी म्हणलं, जेव्हा महादेव बोलवल तेव्हाच जायचं. पटकन उठलो, कपडे बिपडे घातली, आवरलं आणि लागलो रस्त्याला लागलो. तर म्हटलं आता पोरासनी जरा फोन करून बघूया कोण येतंय. मग फोन केल्यावर म्हटले, अरे मी सकाळीच जाऊन आलोय. म्हटलं आपल्यालाच उशीर झालाय, आता आपल्याला एकट्यालाच गेलं पाहिजे. सोमवार असल्यामुळे गडाच्या पायथ्याला लोक नारळ आणि फुलं घेऊन बसली. आपण काय रोजच जातोय, त्यामुळे काय घेतलं नाही. तर आपला सदाशिवगड रोजच सुंदर दिसतो, पण आता कसं पावसामुळे सगळी झाडे बिडे वाढले असल्यामुळे हिरवगार एकदम भारी दिसतंय. तर दत्ताच्या मंदिरापाशी आल्यानंतर प्रसाद वाटपाच्या ठिकाणी मोबादा दिसलं, त्यांनी आपल्याला बी प्रसाद दिला. तेवढ्यात आपल्याला विजू भैया आणि वैभव दादा दिसलं.
नाही काढत, व्हिडिओ करते.
म्हणजे व्हिडिओ घेते म्हणते.
हो.
जाता जाता म्हटलं एक मिठी मारून जावं. पुढं गेले आपलं गडकरी आबा आणि संदीपदा भेटलं.
काय आता सांगू तुम्हाला, कोण कोण आहे बरं? तुम्ही दोघं.
अर्ध्यात आलो आता, म्हटलं जरासं तुम्हाला बी नजारा दाखवतो कसा दिसतोय वरनं. एवढ्या सगळ्या पायऱ्या चढल्यावर दम लागतोय, पण ह्यो नजारा बघून भारी बी वाटतंय.
दर्शन घेऊन पाया पडून बाहेर आलो. आता म्हटलं जरा फिरूया. सदाशिवगडावरती किती जरी वेळ घालवला तरी कमीच आहे, पण आज रक्षाबंधन असल्यामुळं मला घरी गेलं पाहिजे.